नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या वर्दी बॅचमध्ये. वर्दी बॅचमध्ये आतापर्यंत आपण प्रकार नऊ पर्यंत बघितलेले मित्रांनो संख्या प्रकारमध्ये. मग आज आपण प्रकार दहावा बघणार आहे मित्रांनो. बघा, प्रकार नऊ ज्यांनी बघितलेले नाही त्यांनी मागचे व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला नऊ प्रकार दिसतील. आज आपण प्रकार दहावा बघू मित्रांनो. बघा, प्रकार दहावा, प्रकार दहावा. बघा, प्रकार दहावा काय आहे समजून घ्या मित्रांनो. प्रकार दहावा आहे तुमचं बघा इथं चौरस संख्या. प्रकार दहावा काय मित्रांनो? चौरस संख्या. मग तुम्हाला आता प्रश्न पडला असेल मित्रांनो की चौरस संख्या म्हणजे काय. याच्यामध्ये चौरस हा तुम्हाला शब्द दिसतोय मित्रांनो. हा चौरस कसा असतोय मित्रांनो? बघा, हा चौरस आहे. मग हा चौरस आहे तर मग चौरसाची आता तुम्हाला काही माहिती तुम्हाला माहिती पाहिजे. चौरस म्हणजे काय? ज्याची चारी बाजू समान आहे. आपण शिकतोय मित्रांनो चौरस संख्या. मग ज्याच्या चारी बाजू समान आहे म्हणजे काय मित्रांनो? जसे की मी म्हणलो ही बाजू पाच सेंटीमीटर आहे, ही पण बाजू पाच सेंटीमीटर आहे आणि ही बाजू पण किती पाच सेंटीमीटर आहे आणि ही चौथी बाजू पण किती आहे मित्रांनो? पाच सेंटीमीटर आहे. हे झालं तुमचं चौरस. कशावरनं कळाला की ज्याचे चारी बाजू समान त्याला आपण चौरस म्हणतोय. पण आता संख्या टॉपिक मध्ये आपण चौरस संख्या बघतोय मित्रांनो. चौरस संख्या काय असतात हे समजून घेऊ. बघा, चौरस संख्या म्हणजे चौरस संख्या म्हणजे जसे की हे पाच आहे, मग याचा आपण क्षेत्रफळ काढतोय. हा काय काढतोय? क्षेत्रफळ. क्षेत्रफळ. मग मला सांगा चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर काय असतो मित्रांनो? बाजूचा वर्ग असतो. बाजूचा वर्ग असतो म्हणजे बाजू किती दिलेले मित्रांनो इथं? पाच. मग पाच सेंटीमीटर आहे तर इथं काय लिहिणार आहे मित्रांनो तुम्ही? पाचचा वर्ग. मग पाचचा वर्ग किती मित्रांनो? पंचवीस. मग हे जे पंचवीस आलेलं आहे यालाच काय म्हणतात मित्रांनो? या पंचवीसालाच काय म्हणावे? चौरस संख्या. मग इथून आपल्याला एक डेफिनेशन काय मिळते मित्रांनो? चौरस संख्या म्हणजे पूर्ण वर्ग संख्येलाच काय म्हणतात मित्रांनो? चौरस संख्या म्हणतात. मी इथं लिहितोय मित्रांनो, बघा इथं लिहितोय व्याख्या. दिसतंय का सगळ्यांना? दिसतंय का? आता मला सांगा व्याख्या काय म्हणलंय? चौरस संख्या म्हणजे चौरस संख्या म्हणजे इथपर्यंत दिसतंय का? चौरस संख्या म्हणजे बघा पूर्ण वर्ग संख्येलाच पूर्ण वर्ग संख्येलाच काय म्हणतात मित्रांनो? पूर्ण वर्ग संख्येलाच चौरस संख्या किंवा पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या असे म्हणतात. बघा मी तुम्हाला काय म्हणलोय, चौरस संख्या म्हणजे बघा चौरस संख्या म्हणजे पूर्ण वर्ग संख्येलाच काय म्हणतात मित्रांनो, चौरस संख्या म्हणतात किंवा पूर्ण वर्ग संख्या जे असतात त्यांनाच आपण काय म्हणू शकतो मित्रांनो की चौरस संख्या म्हणू शकतोय मित्रांनो. ठीक आहे, ज्यांना लिहायचंय त्यांनी लिहून घ्या मित्रांनो. बघा आता आपण याच्यावर पूर्ण वर्ग संख्या म्हणजे कसं मित्रांनो उदाहरणात समजून जाऊ ना. बघा आपल्याला विचारलं की एक ते शंभर पर्यंत एकूण चौरस संख्या किती, मग तुम्हाला आता पाठ काय पाहिजे मित्रांनो, बघा तुम्हाला कमीत कमी तीस पर्यंतचे वर्ग संख्या पाठ पाहिजे मित्रांनो. बघा मला सांगायचं आहे की एक ते शंभर मध्ये आपल्याला पूर्ण वर्ग संख्या किती असं विचारलं तर बघा थोडक्यात विचार करा, एक हा एकचा वर्ग आहे, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, मग नऊचा वर्ग किती मित्रांनो एक्क्याऐंशी, मग दहाचा वर्ग किती मित्रांनो, दहाचा वर्ग असणार आहे तुमचा शंभर. आता थोडक्यात विचार केला आपण शंभर पर्यंत, शंभर पर्यंत विचार केला तर तुम्हाला एवढं सांगायचं की एक ते शंभर मध्ये एकूण चौरस संख्या किती असं विचारलं तर तुम्हाला काय सांगता येईल मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. मग हे कसं समजलं मित्रांनो, जेव्हा तुम्हाला हे वर्ग संख्या पाठ असतील तर लगेच येते. मग तुम्हाला म्हटलं एक ते दोनशे मध्ये किती, एक ते दोनशे मध्ये किती म्हटलं तर मित्रांनो इथून पुढे लिहा ना, इथून पुढे कसं लिहिणार मित्रांनो बघा एकशे एकवीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे एकोणसत्तर आणि इथून पुढे लिहायचं म्हटलं तर एकशे शहाण्णव. मग मला सांगा मित्रांनो एकशे शहाण्णव नंतर पुढे काय जाणार आहे, आपण दोनशेच्या पुढे जाणार आहे. मग दोनशेच म्हणजे एक ते दोनशे मध्ये किती म्हटलं तर तुम्ही किती म्हणणार आहे, इथपर्यंत दहा होते, अकरा बारा तेरा चौदा, मग इथपर्यंत किती झाले मित्रांनो चौदा झाले. मग तुम्हाला असं विचारलं की नाही मला तीनशे पर्यंत सांगा किती आहे, मग तीनशे पर्यंत सांगण्यासाठी मग इथून पुढे लिहा मित्रांनो किती लिहिणार आहे, इथं लिहिणार आहे दोनशे पंचवीस पूर्ण वर्ग संख्या आहे, दोनशे छप्पन पूर्ण वर्ग संख्या आहे, मग दोनशे किती येते मित्रांनो दोनशे एकोणनव्वद पूर्ण वर्ग संख्या आहे, त्यापुढे किती मित्रांनो तीनशे चोवीस, ही पण काय आहे पूर्ण वर्ग संख्या आहे. पण त्यांनी विचारलं होतं आपल्याला किती पर्यंत मित्रांनो, त्यांनी विचारलेलं होतं आपल्याला तीनशे पर्यंत सांगा. मग तीनशेच्या पुढे गेलो आपण तीनशे चोवीस, मग आपल्याला तीनशे पर्यंत किती मिळाले बघा इथं झाले चौदा, पंधरा, सोळा, सतरा, एकूण किती म्हणलं तर सतरा.
पण मी म्हणले आता चारशे पर्यंत सांगा, चारशे पर्यंत पूर्ण वर्ग संख्या किती असणार आहे? मग तुम्ही पुढचं वर्ग द्या, दोनशे एकोणनव्वदच्या पुढे काय येणार आहे मित्रांनो? तीनशे चोवीस, मग तीनशे एकसष्ट. बघा इथं किती आले? दोन. याच्यानंतर किती येणार आहे मित्रांनो? चारशे. बघा चारशे पर्यंत म्हटलं की किती आले? एक दोन तीन. मग हे तीन मिळाले, म्हणजे सुरुवातीचे सतरा आणि हे तीन किती झाले मित्रांनो? वीस झाले. आता तुम्हाला असं विचारतील की पाचशे पर्यंत किती सांगा, पाचशे पर्यंत सांगा म्हटलं तर काय म्हणणार मित्रांनो? सर चारशे एक्केचाळीस, त्यानंतर लिहिणार आहे चारशे चौऱ्याऐंशी, मग त्यानंतर लिहिणार आहे पाचशे एकोणतीस. पण पाचशे पर्यंत सांगा म्हणले, पाचशे पर्यंत किती आले मित्रांनो? इथं दोन आणि पूर्वीचे वीस झाले किती मित्रांनो तुमचे इथं? इथं झाले तुम्हाला टोटल बावीस. मग त्यांनी म्हणलं की सहाशे पर्यंत सांगा, नाहीतर हजार पर्यंत सांगा, नाहीतर नऊशे पर्यंत सांगा. बघा मी एकदम तुम्हाला इथं हजार पर्यंतचे पूर्ण वर्ग संख्या लिहून देतो, म्हणजे चौरस संख्या लिहून देतो मित्रांनो, आणि याच्यावर विचारले जाणारे प्रश्न पण आपण सोडू. बघा इथून पुढे येणारे मित्रांनो बघा पाचशे एकोणतीस, त्यानंतर पाचशे शहात्तर, त्यानंतर सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, त्यानंतर सहाशे शहात्तर, त्यानंतर सातशे एकोणतीस, त्यानंतर पुढे काय येणार आहे मित्रांनो? सातशे एकोणतीस ला आलोय आपण. बघा इथून पुढे तुम्हाला हळूहळू एक एक गोष्टी समजायचंय. सातशे चौऱ्याऐंशी, त्यानंतर ना आठशे किती येणार आहे मित्रांनो? आठशे एक्केचाळीस, त्यानंतर ना बघा नऊशे येणार डायरेक्टली. मग इथं कितीपर्यंत आलोय आपण? आलोय कितीपर्यंत मित्रांनो? इथं आलोय आपण डायरेक्टली तीस पर्यंतचे, म्हणजे तीस मूळ संख्या म्हणजे चौरस संख्या आपले झाले. मग इथून मला सांगा हजार पर्यंत म्हटलं होतं, इथून मला सांगा एकतीस चा वर्ग किती येणार मित्रांनो? एकतीस वर्ग येणार आहे नऊशे एकसष्ट. आणि मला सांगा मित्रांनो बत्तीस वर्ग किती? कोणाला पाठ आहे कमेंट करून सांगा. बघा कमेंट करून सांगण्यापेक्षा मी सांगतो तुम्हाला किती मित्रांनो, एक हजार चोवीस. बघा हे तुम्हाला पाठच पाहिजे. तुम्ही आज पोलीस भरतीची तयारी करत असेल किंवा कुठल्याही परीक्षेची तयारी करत असेल, तुम्हाला बेसिक गोष्टी माहिती पाहिजे. मग मी म्हणलो की सर बत्तीस किती, मग किती लिहिणार आहे? एक हजार चोवीस. आता मला सांगा मित्रांनो, आपण आता एक हजार पर्यंतचे पूर्ण चौरस संख्या लिहून घेतलेल्या, म्हणजे पूर्ण वर्ग संख्या. आता याच्यावर विचारले जाणारे प्रश्न आपण थोडक्यात समजून जाऊ मित्रांनो, ठीक आहे. ज्यांनी हे लिहिलेले नाही त्यांनी हे काय करा, लिहून काढा मित्रांनो. याच्यावर आता प्रश्न आपण काय करू, तयार करू. बघा मित्रांनो, आता या संख्या प्रकारावर प्रश्न कसे येतात, तुम्हाला परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जातील ते आता आपण पाहून घेऊ मित्रांनो. बघा तुम्हाला आता प्रश्न विचारतील बघा, मी इथं प्रश्न लिहिलेले आहे. प्रश्न पहिला विचारतील, प्रश्न पहिला बघा, प्रश्न पहिला काय असणार आहे, एक ते शंभर पर्यंत एकूण चौरस संख्या किती. बघा तुम्हाला डायरेक्टली काय करायचं आहे मित्रांनो, एक ते शंभर पर्यंत म्हणला आपण अगोदरच इथं बघा हे आपण लाईन मारून ठेवलेले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. मग मित्रांनो किती आले इथं, मग एक ते शंभर पर्यंत एकूण चौरस संख्या किती येणार आहे मित्रांनो, दहा. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्न दुसरा विचारतील मित्रांनो, प्रश्न दोन, प्रश्न दोन विचारतील काय बघा, एक ते दोनशे पर्यंत, एक ते दोनशे पर्यंत एकूण चौरस संख्या किती. बघा एक ते दोनशे पर्यंत एकूण चौरस संख्या किती म्हटलं तर तुम्ही काय करणार मित्रांनो, तुम्हाला माहिती होतं इथपर्यंत आहे बघा, इथं मी पुसलेलं नाही कारण की तुम्हाला लागते म्हणून. बघा इथून एक दोन तीन चार, दहा मध्ये चार मिळवा किती झाले मित्रांनो, इथं आलं तुमचं उत्तर चौदा. बघा हे तुम्हाला पाठच पाहिजे बरं का, हे तुमचं काम आहे वर्गसंख्या पाठ करणं, चौरस संख्या म्हणजेच वर्ग संख्या असतो मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्न तिसरा विचारतील, प्रश्न तिसरा बघा, प्रश्न आपण काय करू तिसरा बघू. तिसरा प्रश्न काय म्हणतील, एक ते तीनशे पर्यंत एकूण चौरस संख्या किती. बघा एक ते तीनशे पर्यंत एकूण चौरस संख्या किती म्हणलं तर मित्रांनो बघा आपण आलोय आता किती पर्यंत, दोनशे पर्यंत. मग दोनशेच्या पुढे जाऊ तीनशे पर्यंत म्हणजे किती मित्रांनो, इथपर्यंत होते आपले चौदा, पंधरा, सोळा, सतरा. मग इथपर्यंत आलो का मित्रांनो, इथं किती झाले सतरा. मग तुम्ही मला सांगा याचं उत्तर किती लिहिणार, एकूण चौरस संख्या किती येणार आहे इथं सतरा मित्रांनो. आता तुम्हाला असं डायरेक्टली प्रश्न नाही विचारणार मित्रांनो, आता प्रश्न कसं विचारेल हे समजून जावा. बघा तुम्हाला आता पुढचा प्रश्न महत्वाचा आहे बघा, आता डायरेक्टली तुम्हाला विचारतील की याला थोडंसं I am P करून घ्या. प्रश्न चौथा बघा कसं विचारतील बघा, तुम्हाला असं म्हणतील दोनशे ते चारशे पर्यंत एकूण चौरस संख्या किती. बघा दोनशे ते चारशे पर्यंत एकूण चौरस संख्या किती. बघा मित्रांनो तुम्हाला मी तिथं लिहून दिलेले तरी पण तुम्हाला पाठच असले पाहिजे, कमीत कमी हजार पर्यंतचे तुम्हाला चौरस संख्या पाठ पाहिजे मित्रांनो. बघा याचं उत्तर आता कुठून जायचंय दोनशेच्या पुढे मित्रांनो. आता दोनशे पर्यंत काय काम नाही आपलं, म्हणजे इथपर्यंत बघा इथपर्यंत काय काम नाही, इथून एक दोन तीन चार पाच सहा, मग इथपर्यंत आलोय चारशे पर्यंत, मग उत्तर किती असणार आहे मित्रांनो याचं सहा. ठीक आहे, एक प्रश्न मी तुमच्यासाठी देतोय, तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्स मध्ये द्या मित्रांनो. आता पुढचा पाचवा प्रश्न तुम्ही सोडवा मित्रांनो. बघा तुम्हाला दिलेले एक हजार ते बाराशे पर्यंतच्या चौरस संख्या किती? याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या मित्रांनो. बघा, आणि मला कमेंट बॉक्समध्ये थोडं कमेंट करत जावा मित्रांनो, जे मी शिकवते तुम्हाला समजते का नाही. कमेंट केल्याने, लाईक फॉलो केल्याने मला काय थोडीशी ऊर्जा भेटेल आणि मला अजून जोश येईल मित्रांनो तुम्हाला चांगलं देण्यासाठी किंवा चांगल्या तुम्हाला गणित शिकवण्यासाठी. बघा, जर तुम्ही कमेंट नाही केले तर मला समजणारच नाही की तुम्हाला समजते का नाही. तर काय करा, आजच्या व्हिडिओमध्ये भरभरून कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ. बघा, मी आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बॅच सुरू केलेली आहे बरं का मित्रांनो. त्यांनी काय करतात की अकॅडमी लावावी लागती असं काही नाही मित्रांनो. जर तुमची शिकायची जिद्द असेल, तुम्ही बिन अकॅडमी लावता घरात बसून घरचे कामं करून सुद्धा तुम्ही लागू शकता, पण तुम्ही त्या जिद्दीने पेटलेले पाहिजे. म्हणजे तुम्ही घरचे कामं कोणत्या वेळेत केले पाहिजे, अभ्यास कोणत्या वेळेत केला पाहिजे, सकाळी रनिंगला नेहमीच गेले पाहिजे. जर पोलीस व्हायचं असेल, अग्निवीर व्हायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही रोजचं रोज तुमचं टाइमटेबलनुसार तुम्ही सगळे कामं केले पाहिजे, तरच तुम्ही लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, चौरस संख्या संपलं असेल म्हणजे समजलं असेल तर आता आपण पुढचा प्रकार पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ मित्रांनो. जर हा प्रकार तुम्हाला समजला असेल तर कमेंट करा मित्रांनो, सर मला तुम्ही जे शिकवताय समजतंय का नाही समजत हे तुम्ही मला सांगू शकता मित्रांनो. ठीक आहे, thank you, धन्यवाद.